सीसीआय कापूस खरेदीसाठी सोबत स्लॉट बुकिंग सुविधा तात्काळ सुरू करण्यात यावी या संदर्भात विविध मागण्यांसाठी उद्धव सेनेचे जिल्हा प्रमुख भाऊ सन्मी यांच्या अध्यक्षतेखालील आज निदन करण्यात आली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात या आंदोलनानंतर प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले कापसाचा काळा बाजार चालू आहे जिनिंगमध्ये सी सी आय मार्फत कापूस घेतला जातो आहे परंतु त्या ठिकाणी व्यापारीच जास्त फायदा उचलत आहे कारण शेतकरी बांधवांना ऑनलाईन बुकिंग करणं त्याचप्रमाणे स्लॉट काढणं हे जमत नाही आणि त्याच्यामुळे ते, ते व्यापाऱ्यांना माल देऊन देत आहे कमी दरामध्ये आणि व्यापारीच त्या ठिकाणी फायदा उचलत आहे म्हणून आम्ही जिनिंगला भेट दिली परवा आणि त्या ठिकाणी आम आमचं सगळं लक्षात आलं आमची एक मागणी आहे की बाबा त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रजिस्ट रजिस्ट्रेशन केलेलं असताना त्यांनी उतार, उतारा सातबारा उतारा आधार कार्डावरती त्याच्यावरच त्यांची त्या ठिकाणी त्या त्या जिनिंगला सी सी आयने खरेदी करावी आणि त्याचप्रमाणे मका खरेदी केंद्र जे आहेत म्हणजे फक्त नोंदणी सुरू आहे परंतु अजून मका खरेदी झालेलं नाही मका खरेदी केंद्र शिंकेडा आणि मध्ये तात्काळ चालू करावं त्याचप्रमाणे पी एम किसान योजनेचे जे पैसे आहेत ते अजून बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत त्यांना पैसे मिळालेले नाहीत त्याचप्रमाणे तापी काठावरती सप्टेंबर महिन्यामध्ये एक चक्रीवादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये तापी काठावरती आठ नऊ गावांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्यावेळेस पंचनामे पण झालेले पण त्यांना अजून भरपाई मिळालेली नाही आहे आणि बिबट्याने कहर केलेला आहे त्यामुळे जी शेतकऱ्यांना रात्रीची जी लाईट आहे ती दिवसाची द्यावी अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भेटायला आलो निवेदन देणार आहेत आज निदर्शने केले अन्यथा यांनी जर आम्हाला न्याय दिला नाही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार आहोत